नमस्कार, आज आपण बघणार आहोत दोन साहित्यामध्ये चकली कमी वेळेत कशी बनवायची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी तुम्हाला थोडीशी खाऊन दाखवते. बघा, आवाज ऐकला ना? नक्की ट्राय करा. तर इथे मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे आपल्याला मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ चाळून झालं आहे, तर आता आपल्याला एक वाटी डाळवं लागणार आहे, म्हणजेच फुटाण्याची डाळ. ही आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायची. तर बघू शकता, डाळवं बारीक केल्यानंतर पण आपल्याला डाळवं चाळून घ्यायचं आहे. चाळून झाल्यानंतर जे जाडसर चाळणीमध्ये राहतं तर ते पण आपल्याला मिक्सरला डबल फिरून घ्यायचं आहे. तर इथे मी डाळवं जाडसर राहिलेलं ते पण मिक्सरला फिरून घेतलं आहे आणि चाळून घेऊ. हे आपल्याला छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं आहे. आता कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने तांदळाचं पीठ आणि डाळवं मोजलं आहे त्याच वाटीने आपल्याला या कढईमध्ये तीन वाटी पाणी घालायचं आहे. हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक वाटी पाणी काढून घ्यायचं, कारण काही तांदळाच्या पिठाला पाणी जास्त लागतं तर काहीला कमी लागतं, त्यामुळे आपल्याला थोडं जास्तीचं पाणी गरम करून घ्यायचं. तर बघू शकता इथे पाणी गरम झालं आहे. आता यातलं मी एक वाटी पाणी काढून घेते. या पाण्याला आपण छान अशी उकळी येऊ देणार आहोत. पाण्याला उकळी आली की यामध्ये एक चमचा बटर घालते. तुम्ही बटरच्या जागी तेल किंवा तूप घालू शकता, जास्त घालू नका नाहीतर चकल्या तेल पितात. इथे मीठ घेतलंय दीड चमचा, तीळ घेतलेत एक चमचा, हिंग अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. हे सर्व आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करायचे. आता याला एक उकळी काढून घेऊ. तर बघू शकता इथे छान पाण्याला उकळी आली. गॅस बंद करू. तर पिठामध्ये एक चमचा ओवा घालायचा, मिक्स करायचं आणि जे पाणी उकळले तर ते आपल्याला यामध्ये थोडं थोडं करत चमच्याने हलवून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी गरम असल्यामुळे आपल्याला हात घालायचा नाही. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तर याला छान असं मिक्स करून घेऊ. एकजीव केल्यानंतर याच्यावरती आपल्याला दहा ते पंधरा मिनिट बाजूला ठेवून द्यायचे. त्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे वाफेमध्ये छान असं पीठ मस्त असं उकडून निघतं. तर जे गरम पाणी आपण एक वाटी बाजूला काढलं होतं तर त्यातली मी अर्धी वाटी पाणी परत यामध्ये मिक्स करते. तर बघू शकता दहा मिनिट झालीत आणि झाकण काढू. याला एकजीव छान असं मळून घेऊ. छान मळून घ्यायचं, त्याच्यामध्ये कुठेही गाठी राहिल्या नाही पाहिजे, एकदम मऊ करायचं. जेवढं आपण उकडमध्ये पाणी घातलंय तेवढंच आपल्याला एकजीव करून घ्यायचं आणि नंतर गरज पडल्यास पाणी थोडं थोडं घालत मळून घ्यायचं. तर बघू शकता मला पाण्याची गरज पडती तर मी इथे थोडं थोडं पाणी घेत मळून घेतलंय. जास्त असं घट्टही नाही ठेवायचं आणि जास्त पातळ पण नाही. जर तुम्ही जास्त घट्ट करताल तर चकली तुटते आणि जर पातळ झालं तर त्याला काटे छान येत नाहीत. तर हे पीठ अशा पद्धतीने मळून घ्या. मला इथे अडीच वाटी पाणी लागले. तर हे असे आपल्याला लांब आकाराचे गोळे करून घ्यायचेत. तर इथे चकलीचा साचा घ्यायचा, त्याला आतून आपल्याला तेल लावून घ्यायचं. आता चकली काटेरी येण्यासाठी आपल्याला जी गुळगुळी बाजू आहे तर ती आतून करायची, म्हणजे मऊ जी बाजू आहे तर ती आतून करायची आणि जी खरबूट बाजू आहे तर ती बाहेरून ठेवायची, म्हणजे काटे छान येतात. साच्याला पण आतून तेल लावून घ्यायचं. जे आपण दोन गोळे केले तर ते घालू आणि आता आपल्याला चकल्या पाडण्यासाठी इथे प्लेट घ्यायच्यात. प्लेटीवरती चकल्या छान पडतात. तर आता इथे आपल्याला सुरुवातीचा टोक जो आहे तर तो दाबून घ्यायचा आणि शेवटचा टोक पण दाबायचा, म्हणजे चकली तुटत नाही. तर हे अशा पद्धतीने तुम्ही यापेक्षा लहान चकल्या पण करू शकता, पण मला मोठ्या आकाराची चकली आवडते त्यामुळे मी इथे मोठ्या आकाराच्या चकल्या केल्यात. तर आता तेल गरम झालंय, तेलामध्ये थोडंसं पीठ टाकून बघायचं. हे पीठ टाकल्यानंतर लगेच वर आलं तर तेल तापलं असं समजून चकली सोडायची आणि लगेच आपल्याला मध्यम गॅसवरती ह्या चकल्या तळून घ्यायच्यात. एक लक्षात ठेवायचं, कडकडीत गरम तेल करून घ्यायचं, पण जास्तही कडकडीत करायचं नाही, तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे करा. त्यानंतर चकली सोडल्यावर आपल्याला मध्यम गॅस करायचा आहे, कुठेही कमी करायचा नाही किंवा वाढवायचा नाही. मध्यम गॅसवरच आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्यात.
तर तेलामध्ये मावतील एवढ्याच चकल्या घालायच्या, जास्त नाही. तर इथे मी दोन दोन चकल्याच तळून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित तळतात. चकली तेलामध्ये सोडल्यानंतर जोपर्यंत त्याच्या बुडबुड्या थांबत नाही आणि चकली तळून वर येत नाही तोपर्यंत आपल्याला चकलीला झाऱ्या लावायचा नाही, नाहीतर चकली विरघळू शकते आणि तेल पण पिऊ शकते. एक बाजू तळून झाली की चकली बरोबर वरती येते आणि त्याच्या बुडबुड्या पण थांबतात. त्यानंतर आपल्याला चकली पलटून घ्यायची. तर बघू शकता बुडबुड्या कमी झाल्यात. आता एक बाजू छान तळली, आता आपण याला पलटून घेऊ. दुसऱ्या बाजूने पण आपल्याला सेम तशाच तळून घ्यायच्यात. जोपर्यंत बुडबुड्या थांबत नाही तोपर्यंत पलटायची नाही. तर बघा इथे बुडबुड्या थांबल्यात, चकली छान तळली. तरी एकदा आपण पलटी मारून तळून घेऊ. चकली काढल्यानंतर पण आपल्याला गॅस कमी किंवा एकदम फुल करायचा नाही, मध्यम गॅसवरतीच तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर परत आपल्याला दुसऱ्या चकल्या तळून घ्यायच्या. तर इथे चकली तळली, बघू शकता किती छान चकल्या झाल्यात आणि कलर पण मस्त आलाय. काढून घेऊ. तर आता दुसऱ्या चकल्या तळून घेऊ. ज्यांना चकली तेलामध्ये टाकायला भीती वाटते तर त्यांनी झाऱ्यावर चकली घेऊन मग तेलामध्ये सोडायची. तर ती कशी, तर आपण अगोदर प्लेटवरती चकल्या घालतो, त्यानंतर हातावर चकली घ्यायची आणि नंतर झाऱ्यावर ठेवून ती तेलामध्ये सोडायची. तर या चकल्या पण आपल्याला सेम आधी तळल्या तशाच तळून घ्यायच्यात. तर मी ते सर्व चकल्या तळून झाल्यानंतर दाखवते. तर इथे मी तुम्हाला चार चकल्या तळून दाखवल्यात, आता बाकी तळून झाल्यानंतर दाखवते. तर इथे सर्व चकल्या तळून झाल्यात, पहा किती मस्त वाटत्यात, बघताच खाऊ वाटत्यात, एवढ्या छान झाल्यात. तर यातली मी एक चकली तुम्हाला तोडूनही दाखवते आणि खाऊन पण दाखवते. तर बघू शकता आतून किती छान अशी पोकळ झाली. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवा. या चकल्या थंड झाल्यानंतर डब्यात भरू. आता मी तुम्हाला एक चकली खाऊन दाखवते. तर बघू शकता किती छान अशा कुरकुरीत चकल्या झाल्यात. नक्की ट्राय करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.